एस पी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे बीडच्या आय जी साहेबांशी पण बोलणार आहे आज किंवा उद्या मी सरकारशी सुद्धा बोलतो आहे या विषयावर आता कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येत येते आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊसुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती हो उतरणार आहे असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतो आहे समाज होला हो म्हणतो आहे तुमच्यावरती विश्वास ठेवतो आहे तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही दिवस वाट बघणार नाहीवीला जाणं मग आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलिस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे नक्कीच पाहायला गेलं तर याच्यामधील जे पी एस आय राजेश पाठी समोर आलेला आहे पोलिसांना याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील नुसते एकच नाही मग त्याच्यात कुणी पण असू दे नेतेन ने फेतेन कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डांबावं लागणार आहे जर एकदा मराठ्यांचा सैम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत कारण तो आमचा पण भाऊ आहे हां सुट्टी नाही